साताऱ्याच्या डॉक्टर जान्हवी जयप्रकाश इंगळे या युवतीने एकाच वेळी बारा वेगवेगळ्या योगासनांमध्ये विश्वविक्रम प्रस्थापित केले आहे. प्रत्येक आसनांचा होल्डिंग टाईम वेगळा असल्यामुळे या विश्वविक्रमाची नोंद Amazing Olympia Canada Book of World Record यामध्ये झाली आहे. वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र आणि गोल्ड मेडल जान्हवी यांना प्राप्त झाले असून Canada Book of World रेकॉर्डमध्ये एकाच वेळी बारा विश्वविक्रम प्रस्थापित करणाऱ्या सातारा येथील डॉक्टर जान्हवी इंगळे या आतापर्यंतच्या पहिल्या विश्वविक्रमातील युवती ठरल्या आहेत.
आपल्याला माहीत आहे की मी हा माझा हा एकोणीस वर्षाचा प्रक प्रवास आहे योग क्षेत्रामधला आणि दोन हजार पंधरा सोळापासून मी ॲज अ योगा टीचर जे आहे ते योगाचे धडे ते देते. पण हे करत असताना काहीतरी वेगळं करावं असं मला वाटत होतं आणि जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहिला विश्वविक्रम मी पाच तास एक मिनिट सतरा सेकंदाचा केला सिद्धासन आसनामध्ये. त्यानंतर आठ तास तेरा मिनटं एकवीस सेकंद सुप्तबद्ध कोणासन आणि एक तास एकोणीस मिनिटामध्ये मी दहा हजार वेळा बटरफ्लाय तिथली क्रिया, तेही नऊवारी साडी परिधान करून. मग त्यानंतर असं मला वाटलं की काहीतरी वेगळं करावं. मग त्या दोन हजार एकवीस सालीच मी असं ठरवलं होतं की एकाच वेळी मला बारा विश्वविक्रम प्रस्थापित करायचे आहेत आणि ते amazing Olympia Canada book of रेकॉर्डमध्ये हे माझ्याकडून हे वर्ल्ड रेकॉर्ड जे आहे ते प्रस्थापित केले गेले आणि ह्या दोन हजार पंचवीसमध्ये. पण हे ज्यावेळेस केलं त्यावेळेस Canada book of world record जे आहे ते जगातील सगळ्यात पहिलं वर्ल्ड बुक आहे कॅनडामधलं आणि त्याच्यामध्ये बारा एकाच वेळी वेगवेगळ्या आसनांमध्ये होल्ड करून केलेली वर्ल्ड रेकॉर्ड पहिलीच मी मुलगी आहे आणि साताऱ्यामधून, महाराष्ट्रातून, भारतामधून करणारी, त्यामुळे ह्याचा मला सर खूप आनंद वाटत आहे.
नेमकं काय पद्धतीचं हे रेकॉर्ड असतं, कशा पद्धतीनं ही प्रक्रिया राबवली जाते?
सर, ह्याचं कसं असतं की आधी आपण त्या बुकबरोबर ज्यावेळेस मेलिंग करतो त्यानंतर आपण त्यांना सांगायचं असतं की आम्हाला अशा अशा पद्धतीने वर्ल्ड रेकॉर्ड करायचं आहे. ते आपल्याला ज्या आसनांमध्ये करायचं आहे ते विचारलं जातं आणि त्यांचे सगळे गाईडलाईन असतात. म्हणजे खूप बारकाईने ते सगळं बघतात की चारी बाजूने सगळे कॅमेरे असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे वर्ल्ड रेकॉर्ड करायचं असतं. खूप सेकंद थोडीशी पण हालचाल त्यांना चालत नाही आणि पूर्ण आसनाचे जे करेक्ट पोश्चर ते सगळे बघतात आणि त्याच्यानंतर मग त्यांनी सगळे एव्हिडन्स त्यांना पाठवल्यानंतर, त्याला सगळं चेक केल्यानंतर, मग ती त्याला अप्रुव्हल दिल्यानंतर मग हे सगळे बारा सर्टिफिकेट, गोल्ड मेडल हे ते त्यांनी मग मला हे पाठवून दिलेलं आहे असं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.